मी 2 एकर क्षेत्रामध्ये भेंडी लावली. मी लीड बेटर या कंपनीची भेंडी लावली. साधारण मला याच्यात 2 एकरातून 2 लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे. याला मी शेणखताबरोबर 20 गाड्या एकरी एकरी 10 गाड्या मी ते शेणखताच्या टाकल्या. 2 एकरामध्ये मी 20 गाड्या शेणखत टाकलं आणि मला 15,000 रुपये एकरी असा साधारण 30,000 रुपये 2 एकराला खर्च येईल. इथून ही भेंडी एक्सपोर्ट होते वाशीला, वाशीहून तिथून लंडन, युरोप, तुमच्यानंतर आपलं अरब ह्या देशात जाते. इथे फार पूर्वी मजुरांचा प्रॉब्लेम, मजुरांना काम नव्हतं. आज माझ्याकडे रोज 10 मजूर, 8 मजूर कामाला चालू आहे. आता शेरी या गावाची ओळख भेंडीसाठी प्रसिद्ध झाली आहे संपूर्ण खानदेशातून आणि मुंबईला खास करून आमच्या धरणगाव तालुक्यातील शेरी या गावाचं नाव घेतलं जातं भेंडीसाठी. शेरी वाशीतील व्यापारी इथे येतात.